नमस्कार सर्वांचं, ग्राउंड रिपोर्ट या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज आपण माळशिरस 254 या विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या भागातला ग्राउंड रिपोर्ट, मतदारांचा कौल जाणून घेतोय. नेमकी काय स्थिती आहे, कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत. या राज्यामध्ये नुकताच मराठा आरक्षणाचा मुद्दा गेले वर्षभरापासून तापतोय. त्या अनुषंगानं इथल्या मराठा बांधवांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांचं काय मत आहे, कोणाच्या बाजूनं कौल आहे, मतदारांमध्ये कोणाच्या बाबतीत रोष आहे, या सगळ्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही मराठा समाजाचे बांधव आहेत, त्यांचं या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. आपलं नाव सांगा.
तुकाराम सुरवसे.
तुकाराम सुरवसे, कुठलं गाव?
वेळापूर.
वेळापूर, ओके. तर मला आपल्याला विचारायचं आहे, पहिलाच सुरुवात करतो वेळापूर गावातल्या. पण वेळापूरमध्ये नुकतीच एक मराठा आरक्षणासंदर्भातली त्या ठिकाणी प्रेस झाली आणि उमेदवार तिथले उत्तमराव जानकर यांना विरोध करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्या बाबतीत काय बोलायचं आपल्याला?
नाही, विरोध वगैरे काय नाही. माळशिरस तालुक्यातला 100% मराठा समाज हा जानकर साहेबांच्या पाठीमागे आहे. मुळात आमच्या मराठा समाजाचा देवेंद्र फडणवीस आणि भाजपवरती खूप राग आहे.
अच्छा, मग ते प्रेस घेतले ते कोणी घेतली?
ते प्रेस 4-2% कुठेही राहतात, त्याचा काही फरक पडत नाही. पण पूर्णतः तुम्ही तालुक्यात फिरून बघा, मराठा समाज हा 100% जानकर साहेबांच्या पाठीमागे आहे.
भाजपच्या विरोधात काय तुम्ही?
भाजपने आश्वासन दिलं, आश्वासन कुठलं पूर्ण केलं का? जरांगेने एवढे उपोषणं केले, त्यांची हे घेतली दखल घेतली का कोणी? प्रत्येक वेळेस यायचं, आश्वासन द्यायचं, निघून जायचं, हेच चाललं त्यांचं. त्यामुळं मराठा समाजाची खूप चिड आहे. मराठा समाजाचा तरुण तर खूप नाराज आहे भाजपवरती. त्यामुळे ह्याचा फटकांना महाराष्ट्रभर बसणार आहे. हे माळशिरस पुरताच नाही, तुम्ही मराठवाडा घ्या, विदर्भ घ्या, कोकण घ्या, कुठेही जावा, हा त्यांना फटका 100% बसणार. मराठा समाजाबरोबर आमच्या धनगर बांधव असतील किंवा ओबीसीतील पण खूप मोठा समाज भाजपवर नाराज आहे. त्यामुळे त्याचा काय हे जाती धर्मात लढवायचं, भांडणं लावायचे, ह्याचा काहीच काही परिणाम होणार नाही.
यापूर्वी असे जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा कधी प्रयत्न झालेला बघितला का तुम्ही?
कधीच नाही. ह्याच्या मागे आता आमच्या तालुक्याचा विचार केला तर एक मराठा आणि आम्ही धनगर समाजात मोठ्या प्रमाणात आम्ही एक भावाप्रमाणे राहतो. पण हे यायचं कुठं तर फूट पाडायची आणि काहीतरी लढवायचं बघायचं, ह्याचा आमचे लोक दखल घेत नाहीत अजिबात. आम्ही भावाप्रमाणे राहतो सगळे. त्यामुळं हे असे आले मुस्लिम बांधवांना काहीतरी सांगायचं, ह्याला काहीतरी सांगायचं, ह्याला काहीतरी म्हणायचं, कोणा हिरवा साप म्हणायचा, ह्या तालुक्यात ह्याला थार नाही. हे असलं चालत नाही इथं. त्यामुळे इथून जानकर साहेब मोठ्या लीडनं निवडून येतील. कमीत कमी बाळदादांनी सांगितलं होतं ना 1,01,000, मी तर म्हणतो 1,30,000 निवडून येतील. तुम्ही कुठेही फिरा.
आता याच्यामध्ये कुठले स्थानिक मराठा समाजाला महत्त्वाचे मुद्दे वाटतात की माळशिरसमध्ये खरं तर हे कामं व्हायला पाहिजे होती, हे मुद्दे महत्त्वाचे आहेत या विधानसभेच्या अनुषंगानं, की जे आमदारांनी करायला पाहिजे होते परंतु करायचे राहून गेलेत आणि तुमच्या अपेक्षा आहेत की ह्या विद्यमान कोणी आता निवडणुकीत निवडून येणार आहेत त्यांच्याकडनं करायचे आहेत, असे कुठले मुद्दे महत्त्वाचे वाटतात?
आमच्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणलं तर म्हणजे मराठा समाज नाही, एक तालुक्यातल्या तरुणांसाठी एक महत्त्वाचा म्हणजे MIDCचा आमचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आम्हाला म्हणजे हे आहे की 100% गॅरंटी आहे की मोहिते पाटील आणि जानकर साहेब एकत्र आहेत, त्यामुळे MIDCचा प्रश्न मार्गी लागण्यात जमा आहे आमचा. आणि सातपुते वगैरे काही MIDC आणू शकत नाही, यांच्या एवढी क्षमताच नाही. हे फक्त कसं आहे, ते चमको नेते, ते एक चमको म्हणजे यायचं काहीतरी जाहिरात करायची आणि जायचं निघून. त्यामुळे असल्यांना यांच्या होऊ शकत नाहीत कामं. अहो यांना शेतीतलं काय माहिती आहे त्या माणसाला? त्यांना माहिती आहे का कुठं काय पिकतात, शेंगा कुठे येतात, काय त्यांना माहिती आहे का ह्या गोष्टी? त्यांनी विचार आहेत आमच्या तालुक्यात, त्यांनी शेतीचा कुठला प्रश्न घेतला का तालुक्यातला म्हणून? बाबा ऊसात काय लावतात दुबार पेरणीसाठी, गहू लावतात का, हे काय त्यांना माहिती आहे का ह्या गोष्टी काय? ते फक्त
शेतकऱ्यांच्या पण यांच्यावरती प्रचंड रोष आहे असं मला प्रकर्षानं जाणवलं. वेगवेगळ्या आम्ही गावामध्ये जातोय, बघतोय, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे दुधाला दर दिला नाही, मक्याला दर नाही, शेतमालाचे भाव पाडलेले आहेत.
हो, दुधाचा दर 25 रुपये पर लिटरवर आलं आहे. ते काय तर उगाच आता मतदान आलं म्हणून उगाच 5 रुपये अनुदानाचं काही गाजर द्यायचं, ते सवयच आहे त्यांना पहिल्यापासून. तुम्ही जर लोक विकायला काल्यात, गायांचा दर बघा तुम्ही किती पडल्यात. 1 लाखाच्या गाई 40,000 या भावानं चालली सध्या. ही कुठल्या ह्यानं चालली आहे दर? मक्याचा दर बघा 3,000 रुपये होता, आता कुठं दर चालला आहे? 2100 2200 दर आले, दर आहेत का? ऊसाचा दर काय चालला आहे? म्हणजे आमच्या तालुक्यात गाजर दिलं, आम्ही पश्चिम महाराष्ट्रात पाणी देतो, पश्चिम महाराष्ट्र हे थापा हाणायच्या काय काही सुद्धा नाही. त्यांनी 1% काम केलं नाही. ते फक्त इथं येतात, आपले एक रे कुठं तर फिरायचं, 4 टक्के घ्यायचे, चमकोगिरी करायची आणि पुणे मुंबईला निघून जायचं.
अच्छा.
हां.
आरोग्यदूत म्हणून पण बरंच काम केलेल्याचं जाहिरात केली जाते. आरोग्यदूत म्हणून योजना राबवल्याची, अनेक त्या ठिकाणी पेशंटला फायदा करून दिल्याची त्या ठिकाणी भाषणांमधनं माहिती दिली जाते राम सातपुते यांच्याकडनं. त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता आमच्या जानकर साहेबांनी जवळजवळ कोरोना काळात 36,000 लोकांना त्यांनी मदत केली. कोरोना काळात त्यांनी जाहिरात केली का? अहो काम आहे लोकांचं काम करणं, तो का आमचा सालगडे आहे, त्याचं काम आहे ते काम करायचं. ते जाहिरात करायची नसते मी हे केलं मी ते केलं. अहो एक तुम्हाला हे माहिती आहे, धर्मदाय हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेला कामं होतातच. एवढंच की जानकर साहेबांनी केले आहेत, मोहिते पाटलांनी केले, त्यांनी सांगितलं बाबा आम्ही ह्याला लावलं त्याला लावलं. हे यायचं, हे उठ सभेत म्हणायचं तुझा मी पाय नीट केला हे केला. अहो धर्मदाय हॉस्पिटल तुझ्या खिशातले पैसे दिले का त्यांनी? सांगा ना तुम्ही, खिशातले पैसे दिले का त्यांनी? नाही ना. हे जाहिरात आरोग्यदूत वगैरे थापायत नुसत्या. आता त्यांनी मतं मागायची कशा ह्याच्यावरती, म्हणून हे चाललेलं आहे नाटक आहे ते आरोग्यदूत वगैरे.
अजून एक या ठिकाणी आरोप केला जातो महाविकास आघाडीकडनं की इथे मलिदा गँग तयार झालेली आहे, हप्ते खाणारे तयार झालेत.
हो झालेत ना, झालेत. ह्यांनी बरेच ठिकाणी हप्ते चालू आहेत त्यांचे, वाळूचे हप्ते चालू आहेत, मटक्याचे हप्ते चालू आहेत, दारूचे हप्ते चालू आहेत. ह्यांचे गँग तयार केले ह्यांनी, मलिदा गँग. मी तुम्हाला म्हणशील 4 टके, हे 4 टके घ्यायचे आणि फिरायचे. ह्यांना विचार गावागावात जाऊन त्यांना, हे नातेपुत्यामध्ये 2 धरायचे, माळशिरसमध्ये 2 धरायचे, त्यांनाच घेऊन फिरायचं आणि त्यांनाच म्हणायचं नाही नाही तू कट्टर आमचा आहे, असं आहे तसं आहे. झालं ह्याच्या तुम्ही ग्राउंड लेवल जा ना, आमच्या शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचा ना, तुम्हाला कळेल. शेतकरी तर आमचा म्हणतो चप्पल नाही त्याला, एवढ्या लोकांचा रोष आहे इथं.
महायुतीने <clears throat> जाहीरनाम्यात बऱ्याच घोषणा केलेल्या आहेत. लाडकी बहिणीचं वाढ करण्याच्या असतील, शेतकऱ्यांसाठी सन्मान निधीच्या असतील, कर्जमाफीच्या असतील, मग तरी देखील आपण का मतदान करणार नाही?
नाही नाही, ह्या योजना सगळ्या फसव्या योजना आहेत. तुम्हाला सांगू का, भाजपचे एक गाजर दाखवणार माणूस आहे. हे गाजर दाखवायचं आणि ते हे करायचं. त्यांच्यावर कोणत्या योजना येणार नाहीत, काय नाही काय नाही. आम्हाला आता फक्त आणि फक्त महाविकास आघाडी पाहिजे आणि आमच्या तालुक्यातून जानकर साहेब आम्हाला आमदार पाहिजेत. बाकी आम्हाला काही माहिती नाही. आणि तुम्ही तालुक्यात कुठेही जावा, हेच सगळे चाललेलं आहे.
मोहिते पाटील पारंपरिक विरोधक, उत्तम जानकर गट, हे वरती मनोमिलन झालंय, खाली झाले का मतदारांमध्ये?
हो, 100% झालेलं आहे. तुम्ही ग्रामीण भागात बघा, जे मोहिते पाटील गट होते, जे जानकर गट होते, मिळून काम करतायत चालू असं. तुम्ही नातेपुत्यात बघा, तुम्ही कुठेही फिरा, नातेपुते बघा, माळशिरस बघा, वेळापूर बघा किंवा आमचं दहानूर बघा, कुठं.
परंतु राम सातपुतेंचा दावा आहे रणजितसिंह मोहिते पाटील त्यांच्याबरोबर आहेत.
हे तर त्यांचं खरं हे म्हणजे खोटं सांगायचं, रेटून न्यायचं. रणजितसिंह मोहिते पाटील तुम्हाला तालुक्यात कुठं फिरताना दिसले का? कुठल्या सभेत दिसले का? राम सातपुते बरोबर एकदा बोलताना तर दिसले का तुम्हाला ते कुठं? रणजितसिंह मोहिते पाटील शांत आहेत आणि त्यांचा 100% जानकर साहेबांना पाठिंबा आहे.
ओके, कोण होईल आमदार पुढचा?
हां, अहो आता उत्तम जानकरशिवाय आहे का पर्याय कोणाला? 1,30,000 ते आमदार होणार.
ओके, अजून काय मुद्दा मांडायचा आहे तुम्हाला?
नाही, आता एवढे तर आहेत, अजून बोलू आम्ही नंतर.
तर आपण बघू शकतात, या आहेत मतदारांच्या प्रतिक्रिया. नातेपुतेतून आपण बघितलं की जे मराठा समाज आहे, मराठा समाजामध्ये मोठा असंतोष आपल्याला लोकसभेच्या निमित्तानं दिसला होता. तोच जो असंतोष आहे शेतकऱ्यांमधला असेल, मजुरांमधला असेल, हा पुन्हा एकदा आपल्याला या नातेपुते भागामध्ये देखील जसाच्या तसा लोकसभेला झाला त्या पद्धतीनंच दिसतोय.
जे मराठा समाजातले एक 4 लोक आहेत, ते सातपुतेने हाताखाली धरलेले आहेत. त्यांना यायचं आणि काहीतरी यूट्यूबला व्हिडिओ बनवला आणि ते पाठवायचे. ते लोक म्हणजे त्याच्या मलिदा गँगमधले भाग आहेत ते काय. हां
म्हणजे सोशल मीडियातनं फक्त सोशल मीडिया एवढाच चालू आहे सध्या.
हां, सोशल मीडिया, हो सोशल मीडिया. ते त्यांना काही जरांगेचा पाठिंबा नाही किंवा आमच्या मराठा समाज अजिबात पाठिंबा नाही. ते मलिदा गँगमधले गँग आहेत, ते ते त्यांचेच ऐकतात, त्यांचंच खातात पितात आणि उगाच येऊन काहीतरी बाईट द्यायच्या. त्याच्यामुळं आम्ही आमच्या तालुक्यातल्या मराठा समाजाला सांगतो की त्या लोकांवर विश्वास अजिबात ठेवू नका.
मराठा समाजाला काय आव्हान कराल शेवटी?
मराठा समाजाला मी सांगेन की 100% मी जानकर साहेबांच्या महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभे राहा.
तर या ठिकाणी आपण बघू शकतो मराठा समाजामधला जो असंतोष आहे तो स्पष्टपणे आपल्याला मतदारांच्या बोलण्यातून व्यक्त होताना दिसतोय. त्यामुळे इथला मराठा मतदार जो आहे तो महायुतीच्या अर्थातच राम सातपुते यांच्या विरोधात असलेला आपल्याला प्रकर्षानं जाणवतं आणि त्याचं जे काही फायनल आपल्याला कन्क्लुजन भेटणार आहे ते 23 तारखेला या माळशिरसमध्ये एकतर सत्तांतराच्या रूपानं दिसू शकतं असं देखील आपल्याला जाणवतं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या ग्राउंड रिपोर्ट कार्यक्रमामध्ये पुढच्या गावामध्ये. तुर्तास आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.